अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक एक हजार चारशे एकाहत्तर छापल्याप्रमाणे महोदय बारवी धरणाचं काम पूर्ण झालं पण अजूनही पर्यंत त्यातले बरेचसे प्रश्न अनुत्तरित आहेत शासनाने जागा भूसंपादन केल्या ठरलेल्या दराचं व्याज देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला होता बैठकीमध्ये निर्णय होऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते अधिकार देण्यात आलेले आहेत तरी सुद्धा अजून त्याचा शेतकऱ्यांना व्याज दर मिळाला नाही व्याजाची रक्कम मिळाली नाही त्याचबरोबर बारवी धरणाच्या तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थीपैकी काहीना लाभ मिळाला उर्वरित लोकांना कधी नाही मिळणार व पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील बाधितांना हाच लाभ कधी मिळणार याचा कालावधी निश्चित करता येईल का दुसरा प्रश्न माझा असा आहे की अतिरिक्त एकसष्ट हेक्टर एक क्षेत्र बुडीत झाले आहे याचा प्रस्ताव एम आय डी सी कडे आहे त्यांना कधी मोबदला मिळणार पाणी बसलं जमिनी पाण्याखाली गेल्या त्या जमिनींचा मोबदलाही नाही मिळाला त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही आणि ती नुकसान भरपाई मिळाली नाही तोपर्यंत तो शेतकरी सतत आंदोलन करतात पण त्यांना न्याय मिळत नाही हा त्यांचा मोबदला किती दिवसामध्ये मिळेल हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य किसन कथोरे साहेबांनी बारबीट धरणाच्या संदर्भामध्ये तीन स्पेसिफिक प्रश्न जे विचारले आहेत त्याच्यामध्ये व्याजाची रक्कम ही तीन कोटी एकावन्न लाख रुपये ही मंजूर झालेली आहे त्या पंधरा दिवसामध्ये ही रक्कम एम आय टी सी मार्फत वितरित करण्यात येईल आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की जे प्रकल्पबाधित आहेत त्यांनी प्रत्यक्षामध्ये नोकरीसाठी जे अर्ज केले होते ते बाराशे बाधित जे आहेत ते बाराशे चार आहेत त्याच्यापैकी अर्ज केलेले अकराशे छत्तीस आहेत त्याच्यापैकी दहा लाखाची जी, जी योजना होती ती त्रेसष्ट लोकांनी स्वीकारलेली आहे आणि त्याच्यानंतर नोकरीला जे पात्र ठरले आहेत ते पाचशे अठ्ठ्याहत्तर आहेत आणि अपात्र का ठरलेत तर विभक्त कुटुंब झाल्यामुळे एका कुटुंबाला एकच नोकरी या तत्वावर आपण नोकरी दिलेली आहे आणि सन्मान्य सदस्यांनी जे दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले की टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक दोन हे देखील दोनशे तीन लोक जी आहेत ते देखील एम आय डी सी बाकीच्या एम एमआर रिजनमधल्या महानगरपालिकेना घ्यायला सांगणार आहे आणि एक्स्ट्रा सेक्टरची जमीन देखील आम्ही भूसंपादित करून लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे देणार आहोत अतिरिक्त एकसष्ट हेक्टर जमीन जी पाण्यामध्ये नवीन झालं त्याचं अजूनपर्यंत मूल्यांकन पण झालं नाही आपल्याला त्याला तातडीने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि तो चालू दराने मिळाला पाहिजे हो एकसष्ट हेक्टर जमिनीमध्ये जमीन बाधित झालेली आहे याच्याबद्दल एमआयडीसी देखील सहमत आहे परंतु ही ऍक्विशन करायची काही प्रोसिजर आहे अॅक्विएशन तातडीनं आम्ही सुरू करू ऍक्विएशनला लागणारा जेवढा वेळ आहे तेवढाच एम आय डी सी घेईल आणि त्यांचे पैसे देईल